पडवळ्याची कढी करण्यासाठी मी हे इथं अर्धा पाव पडवळ घेतलेलं आहे. आता आपण याच्या आधी गोल गोल रिंगा काढून घ्यायच्या, अशा धुवून घेतलंय स्वच्छ पडवळ आणि आता त्याच्या ह्या अशा रिंगा काढून घ्यायच्या. आता हे मी अर्धा पाव पडवळ्याच्या रिंगा घेतल्यात, ह्या आपण पातेल्यात घालू आणि त्याच्यामध्ये दीड ग्लास पाणी, दीड ग्लास पाणी घालून हे मी पंधरा ते वीस मिनिट उकळून घेणार आहे. कढीमध्ये घालण्यासाठी मी इथं थोडीशी कोथिंबीर, एक इंच आल्याचा तुकडा आणि तीन मिरच्या, लहान लहान तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. आपल्याला कढी फार तिखट करायची नाही आहे, त्यामुळं मिरची कमी घेतलेली. आता हे सगळं आपण मिक्सरवर वाटून घेऊ आणि म्हणजे त्याचा ठेचा करून घेऊ मिक्सरवर आणि कढीमध्ये वापरू. अद्रक, मिरची, कोथिंबीर वाप वाटताना त्याच्यात थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे, म्हणजे नंतर वरून मीठ घ्यायची गरज नाही. कढीत घालण्यासाठी ठेचा तयार झालेला आहे वाटून मिक्सरवर. पडवळ उकडलेला आहे, आपण याला आता गॅस बंद करू. कढीमध्ये घालण्यासाठी इथं पाऊण वाटी दही घेतलेलं आहे. दही थोडंसं आंबट आहे आणि अर्धी वाटी ही डाळीचं पीठ आहे. तू मुगाच्या किंवा हरभऱ्याच्या डाळीचं कुठलंही पीठ तुम्ही कढीसाठी वापरू शकता. हे डाळ भाजून त्याचं बारीक केलेलं पीठ आहे आणि इथं मिक्सरवर वाटलेला मिरची, कोथिंबीर आणि आल्याचा ठेचा आहे. आता आपण हे सगळं एकत्र करू आणि फोडणी घालू. आता आपण हे दही घेतलेलं आहे, हे आधी आपण याच्यात भांड्यात घालून घेऊ. आपण घुसळून घेऊ दही.
आता याच्यामध्ये हे अर्धी वाटी पीठ आहे ना, हे पीठ घालून घेऊ. आता आपल्याला लागेल तेवढं पाणी घालायचं. आपल्याला कढी किती पातळ पाहिजे, घट्ट पाहिजे त्याप्रमाणे. आता मी इथं पाणी पण घालते, कारण पडवळ्यातलं पण पाणी आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि अंदाजे मी एक पेला पाणी घातलेलं आहे. आपण याच्यात पडवळ घालणार, त्या पडवळ्याचं पण पाणी असणार आहे याच्यामध्ये. आणि आता याच्यात मी चवीपुरतं मीठ पण घालते. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आपण या ठेच्यामध्ये मिरच मीठ घातलेलंच आहे ठेचा बनवताना, त्यामुळं मीठ घालताना विचार करून थोडंसं कमी मीठ घालायचं ह्या घुसळण्यात. घुसळून झालेलं आहे. आता आपण याला फोडणी घालू. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढी कढई गरम झाली की त्याच्यामध्ये आपण तेल घालू. कढई तापलं कढई तापली आहे. आपण याच्यामध्ये अर्ध्या चमचा तेल घालू. तुम्ही तेल किंवा तुपामध्ये पण कढी करू फोडणी देऊ शकता. आता याच्यामध्ये आपण जिरं घालून घेऊ. तेल तापलेलंच आहे, जिरे घालून घेऊ. जिरे तडतडायला लागलेले, याच्यात आपण हे ठेचा जो केलेला आहे तो घालून घेऊ. आता याच्यामध्ये मी हे घुसळलेलं ताक घालून घेते. त्याला थोडं अजून पाणी पण घालतोय. आणि हे जे आपण पडवळ शिजवून घेतलेलं आहे ते पडवळ पण घालून घेऊ. कढीला मस्त उकळी येऊ दे, आपली कढी तयार आहे.
पडवळ घातलेली मिरची, कोथिंबीर, आता याच्यामध्ये आपण कढीपत्ता पण घालणार आहोत. कढी मस्त दिसायला लागलेली आहे. मी कढीपत्ता भाजून वा त्याला चांगलं त्याची बारीक पावडर करून घेतलेली आहे. तीही थोडी पावडर घालू आपण, म्हणजे छान वास सुगंध येईल त्याचा. कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची आणि आल्याचा तुकडा आणि पडवळ. या कढीमध्ये तुम्ही हळद पण घालू शकता थोडीशी, त्या हळद चांगलीच असते आपल्या आरोग्याला. आणि चांगली दोन तीन खळखळ उकळलं की कढी बंद करायची. आपली कढी मस्त उकळलेली आहे, तर तुम्ही पाहू शकता ही मस्त पडवळ घातलेली कढी ही थंडीच्या दिवसामध्ये मस्त भातासोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता, पण भातासोबत छान लागते. आणि फुरके मारून खा, फुरके मारून प्यावं कढी मस्त एकदम सुरके पियो. मस्त कढी गरम गरम पडवळ्याची रिंगा, पडवळ्याच्या रिंगा वेचून खा आणि कढी पिऊन खुश रहा, खाते पीते रहो.